अरे गुड मॉर्निंग गाईज. सर आम्ही आज चाललो आहे रानात रानमेवा खायला.
रानमेवा खाण्यात
सगळी आमची टीम आहे आणि आम्ही आज चाललो आहे. पहिल्यांदा चाललो आहे. ऊन एवढं जास्त आहे तरी पण आम्ही रानमेवा खाणार आणि तुम्हाला दाखवणार. चलो. तर गाईज, ही आमची टीम आहे आणि आम्ही चाललो आहे रानमेवा खायला. अं, मे महिन्यातच असते ना, म्हणजे करवंद ते मे महिन्यात असते.
हा
आंब, करवंद, नेरली. तर नेरली दाखवतो, जर मिळाले तर तुम्हाला नेरली नक्की दाखवतो. तुम्ही तर तुम्हाला हा डोंगर दाखवतो.
आणि खा.
हा डोंगर सोडून आम्ही या डोंगराच्या पलीकडे जाणार आहे. फुकट मिळते म्हणून एवढं वाटेत काही आलं तरी त्यावर मात करून जाईल, खरं फुकट मध्ये सोडणार नाही. अशी आमची टीम आहे.
टीम आहे. घसरगुंडी एकदा करूया काय? घसरगुंडी एकदा करूया काय?
जुन्या दिवसांची आठवण म्हणून आम्ही आज चाललोय.
परंपरेनुसार आजही आम्ही जा चाललेलो आहे.
आणि परंपरेनुसार आम्ही जातो. ह्या वर्षी गेलो आणि आताही जातोय. शहरातल्या आनंदापेक्षा गावातली दुःख लय भारी वाटतात, त्यामुळे गावाला आलं की बरं वाटतं.
अरे बाहेर आले मी जरा, त्यामुळे आले.
दोन तासाच्या सलग चालण्याने आम्ही आता अशा ठिकाणी पोचलोय.
कोण
तुम्ही बघा, पूर्ण पडीक माळ आहे आणि या माळावर जर संध्याकाळी म्हणजे जशी जशी संध्याकाळ होत जाईल तसे तसे जंगली प्राण्यांचं येतात. कधी कधी त्यांना तहान लागली की खाली नदी आहे, त्या नदीवर पाणी प्यायला येतात.
किडा दाखव किडा.
तर जंगलामध्ये भटकंती करत असताना आम्हाला एक असा किडा मिळाला की त्याचं नाव आहे धातूचा किडा किंवा रत्नकिडा म्हणतात. तर मित्रांनो, आमचा जो भाग आहे म्हणजे आमचं जे गाव आहे, जे आमचा जो गाव गाव भाग येतोय तो बऱ्यापैकी सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये येतोय.
आ
आम्हाला या निसर्गाच्या सानिध्यात आमचं गाव आहे.
कोणाला?
तुमच्या माहितीसाठी सांगतो की कोल्हापूर जिल्ह्यात गगनबावडा तालुका, त्यामध्ये कोदे बुद्रुक असं आमच्या गावाचं नाव आहे. आमच्या गावाला एक zero point four T M सीचा डॅम लागला आहे. त्याचबरोबर प्रत्येकाशी डेव्हलपमेंट हळूहळू होत चालली आहे, पर्यटकांची गर्दी वाढत चालली आहे. तर तुम्हाला जर विकेंडचा जर जास्त आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही त्या डॅमवर येऊ शकता. बाकी काही नाही, फक्त निसर्गाबरोबर आपण जोडले जाऊ, निसर्गाबरोबर आपण जोडले जाऊ आणि निसर्गाच्या सानिध्यात निसर्गाच्या सानिध्यात आपलं लाईफस्टाईल चालू राहून दे, हीच इच्छा आहे, बाकी काही नाही. आता दोन तासाच्या प्रवासानंतरनं आम्हाला आमचं पहिलं पहिलं कष्टाचं फळ मिळत आहे. ह्याचं नाव करवंद आहे. तुम्ही इकडे वेगवेगळ्या पद्धतीने ह्या शब्दा म्हणजे या फळाचा अर्थ आहे, शब्द आहे, तरी आमच्याकडे याला करवंद म्हणतात. तरी कशा आहे बाबू?
एक नंबर, विषय संपला.
<laughs> जे फळ तुम्हाला हातात घेतल्यावर भारी वाटत नाही, म्हणजे ज्याचा त्याचा आकार त्यानं बघितल्यावर जेवढं आनंद मिळत नाही तेवढा आनंद त्याला झाडावर बघितला, जसं ते निसर्गाने त्याला जन्माला घातले त्या अवस्थेत बघणं यामध्ये थेरपी आहे.
काय ऐकू नका, सगळं फेक आहे.
तर तुम्हाला आम्ही फिरत असताना एक तुम्हाला प्रश्न जाणवला असेल की ही जमीन हिरवळ का नाही आहे, म्हणजे काळी का पडल्या. तर मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपल्या जंगलामध्ये जर झाडांचं प्रमाण म्हणजे बारक्या बारक्या छोट्या छोट्या काटक्यांचं प्रमाण जास्त वाढलं असेल, वाटात तयार झालेल्या वाटा जर म्हणजे बंद होले झालेल्या असेल तर तिथे वनवा पेटवतात.
आबा म्हणतो
आणि भरपूर सारं ॲडव्हेंचर करायला जंगलामध्ये फिरताना कोणत्या कोणत्या काळजी घ्याव्यात हे जंगलात फिरायला गेल्यावरच कळते. तर आता करवंद झाल्यात, आता कुठला स्टॉप?
निर्ले.
आता डायरेक्ट तोरणं. तुमच्या इकडे तुमच्या भागात तोरणं, या तोरणाला काय म्हणतात म्हणजे तुम्हाला आता मी एक मिनिट थांबा, मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतोच. तर मित्रांनो तर अशा प्रकारे काही या फळाचं रचना आहे, असं काही हे फळ असते, खाली तुम्ही बघू शकताय. तर जंगलामध्ये फिरत असताना तुम्हाला कोण ना कोणतरी एक असा व्यक्ती लागतो जो त्याला माहिती असतं सगळीकडे कुठं कुठं ना कुठं रस्ता आहेत, कुठं ना कुठं जायचं, कुठली वाट कुठं जाते. तर आमच्याकडं हाय हा बंडा आहे. या हे सगळे तिचे असिस्टंट आहेत. त्यांना माहिती आहे की कुठली वाट कुठं जाते. तर अशा व्यक्तींना किंवा अशा लोकांनी टॅग करा आणि दररोज म्हणजे कुठेही जाताना अशा व्यक्तींना घेऊन जावा. कळलं असेल तर असा माणूस तुम्ही न्या, तो तुम्हाला अशा गोष्टी दाखवेल ज्या तुम्ही आयुष्यात उभ्या आयुष्यात बघितला पण नसेल. काही हिडन गोष्टी असतील, अशा वाटा तो आपल्याबर आपल्याला दाखवेल की तुम्ही विचारही केला नसेल. अशाही वाटा जंगलामध्ये असतात. गाव आपल्याला शिकवतं की माणूस किंवा त्याच्याही पेक्षा गाव आपल्याला घडवतं. पुढे आपण आपल्या आयुष्यात काही प्रगती करेल नाही करेल, पण मित्रांनो जरी नाही झालं तरी आपल्या गावाची आठवण आपल्याला असणे गरजेचे आहे, कारण गाव आहे तर आपण आहे. आणि त्याचबरोबर जंगल जंगल असणे तितकेच महत्त्वाचं आहे, कारण जंगल माणसाला जगणं शिकवतं. कसं जगायचं हे त्या जंगलातील झाडांपासून आपल्याला शिकलं पाहिजे किंवा ते आपल्याला शिकवतं, ते आपल्याला वेचता आलं पाहिजे. एकदा का जंगल आपल्या हातातून गेलं तर मित्रांनो आपली पन्नास टक्के आयुष्य आपलं तिथं संपते, कारण आपल्या आयुष्यात जंगलांचा किंवा झाडांचा एवढा प्रभाव पडतो. ते ट्रिप प्लॅन करताना आपल्याकडे वेगवेगळे प्रकारचे व्यक्ती असतात. माझ्याकडे आहेत, माझ्याकडे असे काही लोक आहेत जे या जंगल सफारीत माझी मदत केल्या आणि ते आपल्या गावातलेच आहेत, आपले माझे मित्र माझे भाऊच आहेत. टीममधील असा व्यक्ती जो प्रत्येक ठिकाण माहिती असणारा, कुठली वाट कुठे जातोय, हा व्यक्ती, ह्याचं नाव निखिल. हा व्यक्ती जो ज्याने हे ट्रिप प्लॅन केलेली आहे, बिनकामाचा व्यक्ती. गेस what, हे काय आहे तुम्ही सांगा कमेंट करून, आणि आम्ही याचा आनंद घेतो. बाय. चाललोय
आता आपण खाली बुंडकीमध्ये जायचं आहे.
हम्म बुंडगे.
हा, तिथं आपण जांभळ काढण्यासाठी थांबणार आहे. त्यानंतर आपण आंब्याला जाणार आहे.
बर.
खोबरे आंबा म्हणून आपण जायचं आहे तिथे.
हम्म.
तो पण आपण दाखवू, प्रसिद्ध आंबा आपल्या भागातला.
आपल्या भागातला काय? ओके. तर मित्रांनो आमच्या मोरक्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आता बुडगीत जाणार आहे. म्हणजे बुडगी नावाचं ठिकाण आहे आमच्या गावात.
जांभळ जांभळासाठी फेमस.
ते ठिकाण जांभळासाठी इतकं फेमस आहे, इतकं फेमस आहे की तुम्ही झाडावर बसून काय, झाडावर झोपून जरी जांभळं खाली तरी
त्याचबरोबर आपण कोकम कोकम दाखवला, कोकम असं भेटल्यानंतर
तरी ती तरी ती जांभळं संपणार नाही, असं ते ठिकाण आहे. मी तुम्हाला दाखवतो, व्लॉग कंटिन्यू करा. ते जे म्होरके आहेत हे साधेसुधे व्यक्ती नाहीत, ज्यांनी अं, ज्यांनी सह्याद्रीसारख्या महान पर्वत रांगेवरून त्यांनी भटकंती केलेली आहे.
महान
त्याचबरोबर त्यांना हेही माहिती आहे की कोणत्या ठिकाणी काय आहे, म्हणजे कुठल्या ठिकाणी थांबायचा म्हणजे स्टे करायचा जागा आहे, परत कुठल्या ठिकाणी दरड असणार आहे,
त्यासनी भारतरत्न पुरस्कार मिळालेला, त्यासनी भारतरत्न पुरस्कार मिळालेला.
कोणत्या ठिकाणी तुम्हाला प्राणी बघायला मिळतील किंवा प्राणी असतील हे त्यांना आधीच माहिती आहे. असे म्होरके आम्हाला लागले, त्यामुळे मी देवाचा आभार मानेन की आम्हाला असे म्होरके लाभलेले आहेत. मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला एक ठिकाणाचं नाव सांगितलं होतं, ज्याचं नाव होतं बुंडगी बुंडगी. तर त्या ठिकाणी मी म्हणलो होतो की तुम्हाला असं ठिकाण आहे की ते जांभळं तुम्ही झोप बसून काय झोपून जरी खालीत तरी तुम्हाला पुरणार अशी जांभळणी मी तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला म्हणल्यासारखं जांभळ खाण्याचा आनंद. चढणे ही काही सोपी गोष्ट नाही आहे, आणि तुम्हालाही माहिती असेल, त्यामुळे कधी फिरायला जाताना
झाडा चढतात. जाताना भावना आनंद आहे, पण उतरताना फाटते सपला.
तर नेहमी फिरायला जात असताना अशा अशा मित्रांना घेऊन जावा.
आम्हाला आता हसू चढू नको. आता आम्ही वरती चढलो का पाडणार आहे.
आता ही वरती चढलेत, पण त्यांचं त्यांना माहिती आहे की त्यांना आता खाली उतरताना किती कष्ट घ्यायला लागणार आहेत. काय नाही उतरता येत आहे खाली, काय विषय, उडी मारा डायरेक्ट, झापी घेऊन डायरेक्ट खालीच. तर अशा प्रकारे आजच्या आजची आमचा प्रवास हा इथे समाप्त झालेला आहे. भारी वाटलं. तुम्हाला हे एक्सपिरियन्स करायचा असेल तर तुम्ही करू शकता. काही गो गोष्टींच्या मर्यादा पाळाव्या लागतात, नियम पाळावे लागतात जंगलातले. तुम्हाला जुनी जाणकारी माणसं घेऊन जावे लागेल. तर पुढील जर पुढचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. बाय.